चायनीज, कंबोडिया, दुबईमधील व्यक्तींच्या संपर्कात राहून लोकांना शेअर मार्केटच्या बनावट ॲपमध्ये लाखो रुपये गुंतवणूक करण्यास भाग पाडून फसवणूक करणाऱ्या चौघांना पिंपरी चिंचवड पोलिसांच्या सायबर पथकाने अटक केली आहे. धाराशिव, लातूर आणि जयपूर शहरात जाऊन या टोळीला बेड्या ठोकल्या आहेत. अल्फाहाद आरिफ मोमीन, अजय पाटील उर्फ शिवप्रसाद मल्लिकार्जुन खुदासे, सूर्या उर्फ राहुल सिंग निर्मल सिंग कर्णावत आणि प्रेमशंकर बलदेव बैरागी या चार आरोपींना सायबर पोलिसांनी सायबर फ्रॉडच्या गुन्ह्यात बेड्या ठोकल्या आहेत. या चारही आरोपींनी चायनीज, कंबोडिया, दुबईमधील व्यक्तींच्या संपर्कात राहून फक्त दोन दिवसात एका बँक खात्यामध्ये तब्बल तीन कोटी पंचवीस लाख रुपयांचा आर्थिक उलाढाल केल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे.